श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मंगळवार आणि उद्या आहे गुढीपाडवा. तर उद्या संध्याकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे, आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर बघा, गुढीपाडवा जो असतो तर तो साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. तर गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन कामांची सुरुवात केली जाते. मग तुम्ही व्यापार, व्यवसाय, एखादं दुकान असेल तर त्याची नवीन सुरुवात गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून करू शकता. याने तो व्यापार कधीच ठप्प होत नाही, नेहमी त्यामध्ये प्रगती होत असते. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी जे काही उपाय करायचे आहे संपूर्ण ते उपाय सर्व चॅनलवरती टाकलेले आहे, आवर्जून जाऊन चेक करा. अगदी साधे साधे उपाय आहे पण खूप प्रभावी असे हे उपाय आहेत. तर उद्या संध्याकाळी तुम्हाला ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये दिवे लावत असतो, म्हणजे एक पाचच्या दरम्यानचा जो कालावधी असतो, पाच ते सहाच्या दरम्यानचा जो कालावधी असतो, तर त्या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या घरातून बाहेर एक वस्तू फेकायची आहे. तर हा उपाय कशासाठी आपण करणार आहोत, तर बघा, आपल्या घराला जर कोणाची नजर लागलेली असेल तर काय होतं, घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असतात. घरामध्ये छोट्या छोट्या कारणांवरनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये भांडण होत असतात. त्याचबरोबर घरामध्ये वाईट शक्तींचा आपल्याला प्रभाव जाणवत असतो. म्हणजेच काय, घरामध्ये आपल्याला काम करण्याचा कंटाळा येतो. घरातील जी महिला असते तर तिला नेहमी झोपून राहूशी वाटतं, सो स्वयंपाक करूशी वाटत नाही किंवा अनेक प्रकारच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या येतच असतात. आजारपण सारखं चालूच असतं. एक व्यक्ती आजारी पडला की लगेच दुसरा व्यक्ती आजारी पडत असतो. अशा पद्धतीचं जे वातावरण आहे तर ते आपल्यासोबत आपल्या घरामध्ये असतं. तर हेच वातावरण आपल्या घराचं संपूर्णपणे नष्ट व्हावं आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती व्हावी यासाठीच आपल्याला हा जो आजचा उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा, ज्यावेळेस नकारात्मकता घरामध्ये असते ना तर त्यावेळेस कधीच कोणत्याच कामात यश मिळत नाही. व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती त्यामध्ये कधीच आपल्याला यश मिळत नाही. तर त्या सर्व ठिकाणी आपल्याला यश मिळावं, आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती व्हावी, मुलं जर असेल तर त्यांच्या नोकरीत, अभ्यासात किंवा प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी असं प्रत्येक आईला वाटत असतं. मुलांचा जो हट्टीपणा आहे तर तो कमी व्हावा, त्याचबरोबर त्यांना लागलेली जी काही नजर दोष आहे तर ती कमी व्हावी. तर यासाठी हे जे सर्व अडचणी असू द्या, घरातली कोणतीही अडचण असू द्या, तर त्या अडचणीवरती एकमेव रामबाण हा एक उपाय आहे. तर हा उपाय उद्या आपल्याला गुढीपाडव्याला संध्याकाळी करायचा आहे.
सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, त्यामुळे कोणत्याही महिन्यातील शनिवारी तुम्ही हा उपाय जर तुम्हाला करायचाच असेल तर करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, गव्हाचं पीठ जे आहे ना तर ते तुम्हाला मळून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ मळत असताना त्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही, फक्त थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडेसे जे काळे तीळ आणि पांढरे तीळ आहे तर ते सुद्धा थोडेसे मिक्स करायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे. मुख्य दरवाजाजवळ गेल्यानंतर अँटी क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज म्हणजे कसं तर उलट्या दिशेने पश्चिमेकडून पूर्वेकडे अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या घरावरून हे जे गव्हाचं पीठ आहे याचा एक छानसा गोळा तयार करून हे गव्हाचं पीठ आपल्याला ओवाळायचं आहे. ओवाळत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम दुम दुर्गाय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे, तो नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. तर या दोन्ही मंत्रापैकी कोणताही एक मंत्र तुम्ही म्हणू शकता. याने घरातल्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत, नकारात्मकता आहेत, नकारात्मक शक्ती आहे तर त्या सर्व नष्ट होण्यासाठी मदत होत असते. आणि घरामध्ये जे काही वाईट शक्तींचा प्रभाव आपल्याला जाणवत आहे तर तो सुद्धा नष्ट होत असतो. घराची, पतीची, मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. जी घरामध्ये लक्ष्मी येते तर ती सुद्धा स्थिर राहते. आता हे झालं की त्यानंतर तुम्हाला हे जे पीठ आहे सात वेळेस उतरवल्यानंतर घराच्या थोडंसं बाजूला जाऊन दक्षिण दिशेला तुम्हाला टाकायचं आहे. दक्षिण दिशेला एखादं झाड वगैरे असेल किंवा मग एखादं जर आजूबाजूला एखादा नदी आहे, तलाव आहे किंवा छोटीशी विहीर आहे तर त्या विहिरीमध्ये म्हणा, नदी तलावामध्ये म्हणा तर तिथे तुम्हाला टाकायचं आहे. किंवा एखाद्या झाडाच्या खाली जरी नेऊन टाकलं तरी चालेल किंवा जर एखादा चौक असेल तर त्या चौकाच्या थोडंसं कडेला जरी नेऊन टाकलं तरी चालेल. उपाय करत असताना कोणाशी बोलायचं नाही, अगदी व्यवस्थितपणे हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय करून झाल्यानंतर घरी येत असताना पाय अगोदर स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे. तर हा अशा पद्धतीने उपाय करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.